काँग्रेस सेवादल यंग ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष सुदीप चाकोते यांनी भव्य अशी रॅली काढून शक्ती प्रदर्शन केले. सोलापूर शहर उत्तर आणि दक्षिण विधानसभा मतदारसंघातून त्यांनी उमेदवारी मागणी अर्ज पक्षाकडे दाखल केला. सकाळी 11 वाजता आपल्या जोडभावी पेठपासून निघालेली ही रॅली महात्मा बसवेश्वर चौक, माणिक चौक, विजापूर वेसचे काँग्रेस भवनकडे वाजत गाजत आली. ठिकठिकाणी त्यांचे स्वागत करण्यात आले. काँग्रेस भवनात युवक मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. यावेळी माजी आमदार विश्वनाथ चाकोते, शहराध्यक्ष चेतन नरोटे, युवक अध्यक्ष गणेश डोंगरे, माजी महापौर संजय हेमगड्डी, अशोक कलशेट्टी, एन.के. क्षीरसागर, महिला अध्यक्ष प्रमिला तुपलावंडे, तिरुपती परकीपंडला, नूर अहमद नालबंद यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.